नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. ॲस्टरची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ॲस्टरसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून ॲस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. झेंडूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार झेंडूचे दर जे आहे ते थोडेफार सुधारलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळतोय. कापरी फुलांची क्वालिटी पाहू शकता. कापरी पंढरपुरी फुलांसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीच्या कापरी फुलांसाठी दर जे आहे ते चांगले पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटी पाहू शकता. सेंट व्हाईट शेवंतीसाठी टॉप एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर कबूतर शेवंतीसाठी साधारणतः नव्वद रुपयापर्यंत, तर पौर्णिमा एक नंबर टॉप क्वालिटीच्या पौर्णिमा शेवंतीसाठी एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकित दर आज पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या प्रकारे तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापासून शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः साठ रुपयापासून तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता हलक्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये देखील गुलाब पाहायला मिळतोय. गुलछडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे चाळीस रुपयापर्यंत गुलछडीसाठी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सत्तर रुपयापर्यंत गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. लिलीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिलीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून लिलीचे दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटी पाहू शकता. कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कलकत्ता झेंडूसाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते अठरा रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला पासलीसाठी दर पाहायला मिळतात.
लाल गुलाबची आवक या ठिकाणी आपल्याला पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास ते दोनशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर कलरमध्ये गुलाबासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगले एक नंबर टॉपले मिळते, तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापासून ला कलर असलेल्या गुलाबासाठी दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः चारशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापासून जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहेत ते वेगवेगळे पाहायला मिळतात. पिंगडीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिंगडीची पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून पिंगडीचे दर पाहायला मिळतो. सनफ्लावरची आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून कामिनीचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते वेगवेगळे पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या जरबेरासाठी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून जरबेराचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जरबेराच्या दरामध्ये थोडाफार बदल पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी जरबेराची आवक पाहायला मिळते.
पिकअप क्रमांक सव्वीस.
ब्ल्यू डीजीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीसाठी सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून ब्ल्यू डीजीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीची आवक पाहायला मिळते.